पालिकेअंतर्गत अनधिकृत जे काही बांधकाम आहे त्यांच्यावरती कारवाई सध्या होते आहे. काय बोलाल? काय तुम्ही आता सध्या खाली करतायत काय झालं?
हम लोग को टाइम नहीं दिया गया था और तुरंत आए, बोलते तुरंत 10 मिनट में खाली करो। इतना माल है, हम लोग किधर लेके जाएंगे? नोटिस उनको देना चाहिए पहले ना। 10 मिनट में तो माल तो खाली नहीं होगा। कम से कम 4-5 ट्रक माल है इसमें, हम कहाँ लेके जाएंगे, माल रखेंगे? हमारा इतना नुकसान भी हो रहा है ना। वो टाइम देना चाहिए, टाइम भी नहीं दे रहे सर। तुरंत आके बोलते खाली करो। कहाँ से हम लोग खाली करेंगे, कहाँ लेके जाएंगे इतना माल? हम लोग गरीब आदमी है, अमीर तो आदमी है नहीं।
आता इथे किती वर्षापासून आहात?
इधर 1.5 साल हो गया हम लोग को इधर आके।
मग तुम्ही तुमचं स्वतःच आहे की तुम्ही दुसऱ्यांकडनं घेतलं होतं?
नहीं, ये दुकान दूसरे का है, हम लोग भाड़े पे हैं।
तुम्हाला माहिती होतं का हे अनधिकृत आहे की नाही? माहिती होतं की नाही?
नहीं, कुछ कुछ नहीं बताते हैं, कुछ नहीं बताते।
माहित नव्हतं. आता किती किती माल आहे मध्ये शिल्लक?
माल कम से कम 15-20 लाख का माल है इसमें दुकान में।
किती वेळ लागेल, काय वाटतं?
अब इतना माल हम लोग कहाँ लेके जाए, कहाँ रखेंगे? थोड़ा हिंदी बोलिए।
तुम्ही राहणारे कुठले आहात?
हम उल्हासनगर रहते हैं।
काय मागणी करतायत?
हमारा जो नुकसान होगा उसका भरपाई करके दे कम से कम। उनको बताना चाहिए, कम से कम नोटिस देना चाहिए कि भाई इतना दिन का मैं नोटिस दे रहा हूँ, 10 दिन का, 5 दिन का खाली करो। अब खाली नोटिस भी नहीं दिए, तुरंत आए बोलते खाली करो, तो हम लोग कैसे खाली कर पाएंगे? मैं अकेला आदमी हूँ।
ती जी लिस्ट आली आणि अनधिकृतची जी लिस्ट आली त्याच्यामध्ये तुमचं नाव आहे काय?
नहीं, लिस्ट में नाम नहीं है हम लोग का।
नाहीये.
नहीं, नाम नहीं लिस्ट में हम लोग का।
धन्यवाद.
खाली करायला लागलो मॅडम, आता खाली करताना आहे बघा, आता आम्हाला दुखापत होते, लागते. आता मला इथं पाठीला पण लागलेले आहे. अचानक आम्ही काढायला लागलो, हे बघा. तर ते अचानक आले ते लोक आणि अचानक हमला केला त्यांनी. ते आमची हालत एकदम खराब झालेली आहे. आम्हाला काही सुचेना, काहीच माहित नाही आम्हाला, काहीच माहित नाही.
तुम्हाला पण माहित नव्हतं का की अनधिकृत मध्ये आहे असं?
आजूबाजूवाल्यांना त्यांनी नोटीस दिलेली, आम्हाला नोटीस काय दिलेली नाही. आले डायरेक्ट खाली करायला लागले डायरेक्ट. आता ते आले आले तोडलं पहिले, नंतर आम्ही थोडं रिक्वेस्ट केली, त्याच्यामुळे त्यांनी अर्धा एक तास आम्हाला दिलेला आहे. तो आम्ही खाली करायला लागलो. आता गडबडी गडबडी खाली करायला लागलो, लागले इथे लागले पाठीला हे लागले.
एवढं सामान कुठे ठेवणार मग आता?
आता हे जागाच नाही आता आम्हाला, एक रात्रभर आता हे असंच राहणार, जागाच नाही आता.
तुम्हाला जर माहिती असतं अनधिकृत नाहीये तर तुम्ही हे केलं असतं.
आम्ही आधी केलं असतं, आम्हाला माहितच नाही. ते अचानक आले, अचानक हमला केला त्यांनी.
किती काय नुकसान झालंय?
नुकसान भरपूर झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा, कपाट तुटले, 30 हजाराचा कपाट आहे, लगेच जागेच तुटलं. आता आम्ही बाहेर न्यायला लागलो, तिकडे फेका लागलो. तुम्ही बघू शकता, हे पण बाहेर फेकलेलं आहे, हे पण मोठं नुकसान होतंय, हे पण तुटलेलं आहे. याच्यात
तुम्ही बघितलं नाही का लिस्ट मध्ये वगैरे की तुमचं पण दुकान आहे की नाही अनधिकृत मध्ये असं काही?
बघितलं होतं पण आमचं नाव नव्हतं.
मग आता काय बोलतात ते?
ते आले आणि आता डायरेक्ट बोलते की खाली करा.
मग तुम्ही त्यांना विचारलं का ते अनधिकृत मध्ये आहे की नाहीये?
ते ऐकायला तयारच नाही, ते डायरेक्ट येऊन तोडायला लागले, ऐकतच नाहीत. तुम्ही बघू शकता, हे दुखापत होते, हे लागते इथं आता.
कुठे नेणार आता एवढं सामान?
हे बघा ना, या इकडे बघा, बाहेर बघा कसं फेकायला लागलं आणि खरं नुकसान होतंय.
मेन म्हणजे काय झालं माहिती का, या ठिकाणी ज्या वेळेला सर्वोच्च न्यायालयाने आदेश दिले की बदलापूर नगर परिषदेच्या हद्दीमध्ये जे काही अनधिकृत गाडे आहेत ते हटवा, त्यानंतर जे काही खरंच अनधिकृत आहे त्यांच्यावर कारवाई होते. मात्र अनेक जणांना माहित सुद्धा नाहीये की त्यांचा गाडा हा अनधिकृत आहे की नाहीये, त्यांना नोटीस देखील मिळाल्या नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
खरं तर अनधिकृत बांधकाम करणं हे खूप चुकीचं आहे. अनधिकृत ठिकाणी आपण एखादा गाळा घेणं ते देखील चुकीचं आहे. पण काही वेळेला असं होतं की आपण ज्यांच्याकडून घेतो ते आपल्याला माहित नसतं. आणि आता झालं असं की पालिकेने खूप जणांना, अरे बापरे, आजूबाजूला नोटीस दिलेली आहे का तुमच्या?
आजूबाजूला बाजूला नोटीस दिलेली आहे.
मग तुम्हाला तेव्हा असं वाटलं नाही का की जर कदाचित त्यांना नोटीस दिली आहे तर तुमचं पण अनधिकृत असू शकतं?
नाही, असं काय वाटलंच नाही. आता आम्हाला वाटलं ज्यांना नोटीस दिलेली आहे त्यांनाच तोडायचं आहे. आता आमचाच एक मित्र आहे समोर, त्याला नोटीस दिलेली आहे एक महिना पहिले, तर त्याचं तोडणं चालू आहे. तर तो खाली केला त्यांनी, त्याला पहिले नोटीस भेटली म्हणून त्यांनी खाली केलं. आता आम्हाला नोटीस नाही काय नाही, हे फक्त सामान फेकणं चालू आहे.
किती टाइम दिलाय तुम्हाला आता?
आम्हाला फक्त त्यांनी 2 तास दिलेले, ते बी रिक्वेस्ट केली त्याच्यानंतर दिलेले. तसे रिक्वेस्ट करत होतो पण ऐकतच नव्हते ते. आता तुम्ही बघू शकता प्यायला पाणी सुद्धा नाही, आता हे एवढं करणं चालू आहे.
तुम्ही स्थानिक आहात?
मी स्थानिक नाही, मी बुलढाण्याचा आहे, चिखलोली गावामध्ये राहतो.
तर आपण बघत आहात, हे बघा आता हे सगळे यांना काढावं लागतंय इथून सगळं जे काही फर्निचर आहे त्यांचं. बरं, या ठिकाणी आहे ना, म्हणजे सर्वच ठिकाणी खरं तर हे असं झालेलं आहे की अचानकपणे आपल्याला 2 ते 3 दिवस फक्त जे ती कारवाई बघायला मिळते आणि नंतर परत जशाच तसं सगळं होतं. खरं तर हा खूप मोठी चुकी पण असते या ठिकाणी की आपण अनधिकृत ठिकाणी जे आपले गाळे बांधतो किंवा दुकान चालू करतो, पण आता त्यांचं खूप जणांचे जे आहे मालमत्तेचं नुकसान होऊ नये यासाठी पालिके अंतर्गत जे आहे या अगोदर देखील खूप जणांना नोटीस देण्यात आल्या आहे. परंतु बदलापूरमधील अनेक असे काही बांधकाम व्यावसायिक आहे ज्यांचं म्हणणं आहे की जिथे कुठे अनधिकृत आहे असं तुम्हाला वाटतंय तर कृपा करून त्यांना नोटीस पाठवा, असं ते लवकरात लवकर ते जो काही परिसर असेल ते खाली करतील. आता हा सुद्धा खूप मोठा परिसर जो आहे तो आपल्याला बघायला मिळतो इथे. पण एक धक्कादायक गोष्ट म्हणजे इथे एक प्रश्न उपस्थित होतोय की गेल्या एवढ्या वर्षांपासून हे दुकानं याच ठिकाणी आहेत, मग त्यावेळेला ही अनधिकृत आहे असं समजलं नाही का? आता अचानक ज्या वेळेला सर्वोच्च न्यायालयाचे आदेश येत आहेत त्याच वेळेला यांच्यावर कारवाई होते आहे. मग एवढ्या वर्षांपासून असे अनेक दुकानं बदलापूर शहरात आहे, तर याचा टॅक्स असू द्या नाहीतर यांचं जो काही कर भरत असतील सर्व, तर मग हा नेमका गेला कुठे, नेमकं चालू काय आहे बदलापूरमध्ये? खूप काही प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. आणि हे एक फर्निचरचं शॉप नाहीये, असे या लाईनला खूप फर्निचरचे शॉप आहेत. बघा आता बाजूचं पण फर्निचरचं शॉप आपण बघूया, म्हणजे कोणी म्हणणारच नाहीत की हे अनधिकृत आहेत. आणि जर हे अनधिकृत आहेत, आता त्यांचं म्हणणं आहे की एका साईडला नोटीस मिळाली आणि एका साईडला नोटीस नाही मिळाली.
हे विदाऊट नोटीस कसं काय तोडू शकताय?
आपण तिथे बोलूया या सावलीमध्ये. आता ज्या वेळेला आम्ही सकाळी इथून गेलो त्यावेळेला असं वाटलेलं की हे शॉप बंद होतं, म्हणजे यांना कदाचित नसेल तोडणार हे. काय बोलता सर?
हे विदाऊट नोटीस दिलेली नाही आम्हाला, कुठल्याही प्रकारच्या सूचना नाहीत, तरी सुद्धा हे कसं काय तोडू शकतायत?
आता हे तुमचं स्वतःच आहे का?
हो, स्वतःचे NA plot आहेत, हे शिक्षकांची सोसायटी आहे.
तुम्हाला असं वाटतं का की हे अनधिकृत आहे? तसं अनधिकृत आहे?
नाही, अनधिकृत नाहीच आहे ना. नगरपालिकेने आम्हाला रिक्षा टॅक्स लावून दिलेला आहे.
तुम्ही टॅक्स भरलाय?
टॅक्स भरून सुद्धा अशी कारवाई केली आणि न सांगता अनावधानाने गोरगरीब लोकांचं आता लाखोने नुकसान होत आहे ना, ज्यांचं पोट हातावर आहे असं.
हो, ठीक आहे.
तुमचं म्हणणं हे तुम्हाला वाटत नाही अनधिकृत मध्ये आहे?
अनधिकृत बांधकाम फक्त एक शेड आहे, तात्पुरती त्यांनी पोट भरण्यासाठी केलेली व्यवस्था होती. याला मला नाही वाटत आम्ही बांधकाम केलेलंच नाही ना, इथे कुठल्याही प्रकारची वीट वापरलेली नाही, सिमेंट वापरलेलं नाही आणि हे सरळ सरळ दादागिरी चाललेली आहे.
तुम्ही टॅक्स भरला होता?
हो, टॅक्स भरलेला आहे.
किती टॅक्स भरला असेल साधारणतः?
70,000 रुपये टॅक्स आहे प्लॉटला.
कधी भरला तुम्ही?
एका 4 महिन्यापूर्वी टॅक्स भरलेला आहे मला.
टॅक्सची पावती पण आहे ना आमच्याकडे.
कधी भरला आहात?
आता ते 4 महिने झाले टॅक्स भरला.
त्यावेळेला त्यांनी तुम्हाला सांगितलं नाही का?
मोजणी करून गेले, मोजणी करून गेले, स्वतः येऊन गेले तिथं.
कोण आलेलं ते?
नगरपालिकेचे माणसं आले होते.
हे जरा
हा, मग स्वतः नगरपालिकेचे माणसं आले, त्यांनी मोजणी केली, टॅक्स दिला, टॅक्स भरलाय आम्ही. बरं, लिगली प्लॉट आहेत आमचे, काही हे नाही, अनधिकृत प्लॉट नाही.
हे बघा, म्हणजे जर टॅक्स हे लोक भरतायत तर त्यावेळेला यांना का सांगण्यात आलं नाही?
बरं, नोटीस वगैरे दिली नाही, काहीच नाही.
नोटीस दिलेली नाही आणि ही सरळ सरळ दादागिरी चाललेली आहे.
हा, मग आणि सांगायला गेलं म्हणजे आमचा भडकतात.
हे काय चाललेलं आहे असं? हायकोर्टाचा जरी आदेश असला तरी हायकोर्ट असं थोडी म्हणते विदाऊट नोटीस तोडून जा आणि गोरगरिबांचं नुकसान करा तुम्ही.
तुम्हाला एकही नोटीस नव्हती आली?
नाही काय.
तर ती जी लिस्ट जारी झाली होती 431 जणांची, त्याच्यामध्ये तुमचं नाव आहे का?
कुठल्याही प्रकारची नोटीस नाही. त्या लिस्टमध्ये आमचं नाव नाही. इथे कोणत्याही प्रकारचं इलिगल नाही आहे. शिक्षकांचे प्लॉट आहेत, लिगली प्लॉट आहेत, NA plot आहेत. सरळ सरळ आम्ही टॅक्स भरतोय आणि हे सरळ सरळ तोडून जाणं म्हणजे ही खूप दादागिरी झालेली आहे तुमची.
बरं, आज नुकसान किती होणार आहे आपल्या इथं?
किती
गोरगरिबांचं नुकसान होत आहे त्याचं काय?
जवळजवळ एक दीड दोन एक लाखाचा माल आहे इथं आमचा, मग जास्त आहे.
जास्त कमसे कम 10 ते 15 लाखाचा माल आहे माझा आणि शर्ट तर वेगळंच आहे.
शेड वेगळं आहे.
आता त्यांनी किती वेळ दिलाय?
त्यांनी बोलले की 2 तासामध्ये खाली करा.
2 तासात खाली करा म्हणतो.
आता तुम्ही कधी कुठं शिफ्ट करणार एवढं?
आता शिफ्ट करायला जागा नाही ना आम्हाला आता.
मग आता कुठेतरी उघड्यावर सामान ठेवणार आणि पाऊस आला की भिजून जाणार. म्हणजे ज्यांनी हातावर पोटं भरायची आहे त्यांना पुन्हा आणखी नुकसान करून द्यायचं. इतका क्रूरपणा नगरपालिका कसा करू शकते?
तर आता आमदार साहेब म्हणतात तुम्ही खाली करू नका, नोटीस नाही तर. आणि फोन उचलत नाही.
विदाऊट नोटीस नाही, विदाऊट नोटीस तोडणं म्हणजे ही सरळ सरळ दादागिरी नाहीये का? याला काय म्हणायचं?
सीओ येऊन गेले सर,
शिव येऊन गेले, शिवना भेटलो, शिवना सांगायला गेलो, ते स्वतः आमच्यावर आणखी चिडचिड करतायत.
म्हणजे तोडायचं सांगितलं.
तोडायचं सांगितलंय, तुम्ही कुठे जायचं कुठेही जा म्हणतात. म्हणजे ही सरळ सरळ दादागिरी आहे.
आता 2 दिवसांपूर्वी आम्ही सुद्धा लाईव्ह केला होता की अनधिकृत बांधकाम हटणार आहे, तेव्हा तुम्हाला माहिती होतं का की असं काही होईल?
नाही, कोणतीही कल्पना नाही. अशी जर कल्पना असती ना तर मग आम्ही सर्व सामान त्यांना शिफ्ट करायला लावला असता.
हा,
असं आहे.
किती नुकसान होतंय काय
नुकसान म्हणजे प्रत्येकी आता 15-15, 20-20 लाखाचं नुकसान होत आहे. परत एवढं शेड बांधलेलं आहे त्यांनी, वेल्डिंग वगैरे केलेलं आहे, त्याचं नुकसान होत आहे. आणि ज्यांचा हातावर पोट आहे त्यांना पुन्हा तुम्ही मारतायत, म्हणजे हे खूप अन्यायकारक आहे.
त्यांनी टॅक्स भरलेला आहे, मग त्यांचं फक्त एवढं म्हणणं आहे, पालिकेचे लोक आले होते इथे टॅक्स भरला तेव्हा?
हो, मग काय, पालिकेचे लोक येऊन गेले.
हो,
हो ना, हो ना, मोजमाप केलं.
मोजमाप केलेलं आहे.
त्यावेळेला यांना माहित नव्हतं का की हे अनधिकृत मध्ये आहेत? असे बघा, टॅक्स पावती त्यांच्याकडे आहे.
हे काय टॅक्स भरलेले
मग त्यांचं म्हणणं आहे की त्यावेळेला पालिकेला ही गोष्ट माहिती नव्हती का की हे अनधिकृत आहे आणि मग यांच्याकडनं टॅक्स कसा घेतला गेला?
बघा.
आणि ठीक आहे, मग हा तो सुद्धा एक दोन नसून म्हणजे 70,000, आता तुमचा 70,000 टॅक्स पाण्यात गेला असं वाटतंय.
70,000. हा, मग
हो, टॅक्स पण पाण्यात गेला आणि एवढं नुकसान होत आहे आमचं.
एवढा यांचा खर्च पण पाण्यात द्यायला.
त्याला ऑब्जेक्शन नाही, तुम्ही इलिगल म्हणून पाडतायत ना, ठीक आहे, आम्ही बांधकाम करू, पण तुम्ही कमीत कमी 10 दिवसाची नोटीस पिरियड तर हवा ना आम्हाला.
त्याच्या
म्हणजे हा लिगली कायद्याने घ्या ना तुम्ही.
काल पण नाही सांगितलं.
कुठलीच गोष्ट नाही. आता आले 2 तासापूर्वी नाही, 2 तासापूर्वी जरी आम्हाला यांनी नोटीस दिली असती, नोटीस जर यांनी आम्हाला दिली असती ना, आम्ही रीतसर इथून कोर्टातून स्टे आणला असता ना असं, आणि सांगितलं असतं 10 दिवसाचा पिरियड द्या आम्हाला, 1 महिन्याचा पिरियड द्या.
तेव्हा आम्ही कुठे कुठे सरकवणार आता तुम्ही हे सगळं?
आता हे कुठेतरी उघड्यावर सामान ठेवणार, पाऊस आला की भिजणार, म्हणजे मेले तर आधी आणि आणखी परत वरून.
असं वाटतंय का तुम्हाला कुठेतरी जे लहान ज्यांचे व्यवसाय आहे त्यांनाच इथे टार्गेट केलं जात आहे असं वाटतं?
नाही, हे तेच चाललंय आता देशामध्ये, तेच चाललेलं आहे, हीच परिस्थिती आहे सगळीकडे आणि हे अन्यायकारक होत आहे.
आम्ही थोडा थोडा पैसा जमा करून प्लॉट घेतलेला आहे आणि त्याच्यावर आमचं हे होतंय. हा, शिक्षक.
हो, शिक्षकांची सोसायटी आहे, 14 प्लॉट आहेत शिक्षकांचे. आणि आम्हाला जर आधी सांगितलं असतं तुम्हाला टॅक्स लावून मिळणार नाही, मग आम्ही हे भाड्याने पण दिलं नसतं ना, असं आहे ना. म्हणजे रीतसर जर आम्हाला सांगितलं, आम्ही शिक्षक लोक बेकायदा कोणती गोष्ट करत नाहीत. आमच्याकडे वामन शेठ झाले, श्रीधर पाटील झाले, तुकाराम शेठ झाले, अर्धे नगरसेवक आमचे विद्यार्थी असतात आणि त्यांना विचारल्याशिवाय आम्ही कोणतीही गोष्ट करणार नाही आणि त्यांच्या मार्फत आम्ही कोणतंही इलिगल काम करत नाही आणि शिक्षक या नात्याने आम्हाला शोभत पण नाही ते.
शिक्षकांवरतीच जर या ठिकाणी असं होतंय म्हटल्यावरती सर्वसामान्य जो व्यक्ती आहे तो काय करेल? सगळं विचारपूर्वक त्यांनी केलं, पण त्यांचं म्हणणं आहे की ठीक आहे, जर अनधिकृत होतं तर कमीत कमी आधी सांगायला पाहिजे होतं. मेन म्हणजे जी नोटीस जारी करण्यात आली होती त्याच्यात जे 431 जणांची नावं होती त्यामध्ये देखील यांचंही नाव नाहीये, या परिसराचा देखील उल्लेख नाहीये या ठिकाणाचा. आता हे आपण बघतायत काही प्लायवूड आहे, काही आहे, आणि आता हे जर उन्हात राहिलं किंवा बाहेर राहिलं तर खरंच खराब होणार आणि त्यांचं नुकसान जे त्या ठिकाणी होणार आहे. अनेक अशा मागण्या आहेत त्या ठिकाणी सुद्धा आपण जर बघत असेल तर सगळं सामान त्यांना शिफ्ट करावं लागतोय. 2 तासाचा टायमिंग जो आहे तो दिलेला आहे आणि 2 तासांमध्ये म्हणजे बघा याच्यातून तुम्ही एक शिकू शकतात की जर तुमचंही नाव त्या लिस्टमध्ये नसेल तरी सुद्धा तुमच्या दुकानावर सुद्धा कारवाई होऊ शकते. त्यामुळे पहिलेच तुम्ही ही तयारीत राहा, जर तुम्हाला वाटत असेल थोडं तरी की अनधिकृत मध्ये आहे तर. तुमच्या प्रतिक्रिया नक्कीच येऊ द्या. धन्यवाद. त्या साईडलाही सेम परिस्थिती आहे. हा ना, आजूबाजूला आले होते का नोटीस?
नाही, फक्त त्या एकालाच नोटीस आलेली आहे. तो कारवाला आहे ना, त्याला फक्त नोटीस त्यांनी पाठवलेली आहे, बाकी कोणालाच नोटीस नाहीये. आणि त्याचं ते तोडलं, आम्हालाही काही वाटलं नाही. मी त्यांना फोन केला, तेही दिल्लीला आहेत, ते म्हणतात तोडू द्या, आपला इलिगल आहे. पण आमचंही म्हणणं, एवढं नुकसान होण्यापेक्षा 2 दिवसाची, कमीत कमी 2 दिवसाची तरी नोटीस द्या ना तुम्ही. म्हणजे इतकं इतकं अन्यायकारक वागू नये. आपल्या हातात सत्ता असली किंवा आपण कुठल्या तरी एका उच्च पदावर बसलेलो आहोत आणि असा अन्यायकारक गोरगरिबांशी वागणं हे अत्यंत चुकीचं आहे.
हायकोर्टाने आदेश जे आहेत कुळगाव बदलापूर नगर परिषदेला दिले आणि त्यामुळे कुळगाव बदलापूर नगर परिषद लगेच ऍक्शन मोडवर आली. पण त्यामध्ये सामान्य
मला असं वाटतं त्यांनी त्यांच्या वडकीवाल्यांनाच नोटीस दिली असं वाटतंय.
बाकी आमच्यापर्यंत जो नोटीस आलेली नाहीये. नोटीस आली असती तर आम्ही पण खाली केलं असतं त्या गोष्टी.
आमचा कमसे कम ह्या याच्यामध्ये स्टोअरमध्ये 20 ते 25 लाख रुपयाचा माल आहे आणि प्लस पूर्ण टोटल पकडून 45 लाखच्या आसपास खर्च आमचा झालेला आहे.
आणि आम्ही गरीब परिस्थितीमधूनच आलोय. आम्ही डायरेक्ट धंद्यामध्ये नाही. आमचं आम्हाला माहिती आहे की आम्ही कसं कसं करून आम्ही भाड्याच्या घरमधून निघालोय. पण हे टाइमला असं केलंय आपल्या महाराष्ट्रात राहणाऱ्या माणसासोबत, हे आपले लोक करतात ते चांगलं नाही. मी 10,000 पगाराच्या नोकरीवर होतो. मी यांच्यासोबत इन्व्हेस्टमेंट करून, पार्टनरशिप करून धंदा टाकलाय. आज मला माहिती आहे आमचं काय, आमच्या घरापण आमचं कसं होईल आमचं. एवढा माल घेऊ, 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 एवढा माल.
एवढा माल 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 एवढा माल.